गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
राज्यातील लक्षवेधी ठरलेल्या शिर्डी विधानसभा मतदारसंघाचा निकाल अखेर हाती आला आहे. भाजपचे उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील यांचा दणदणीत विजय झाला, तर काँग्रेस उमेदवार प्रभावती घोगरे पराभूत झाल्या. शिर्डी विधानसभा मतदारसंघात पहिल्या फेरीपासूनच विखे पाटील आघाडीवर होते. राधाकृष्ण विखे पाटील यांनी सलग आठव्यांदा शिर्डी मतदारसंघातून विजयी होण्याची किमया साधली आहे. यावेळीही भाजपकडून पुन्हा राधाकृष्ण विखे पाटलांनाच रिंगणात उतरवण्यात आले होते. तर विखे पाटील यांच्यासमोर काँग्रेस उमेदवार प्रभावती घोगरे आणि भाजपचे बंडखोर उमेदवार राजेंद्र पिपाडा यांचे आव्हान होते. शिर्डी विधानसभा मतदारसंघाचा इतिहास पाहता एकोणीसशे पंच्याण्णव पासून विखे पाटील घराण्याचे एकहाती वर्चस्व राहिले आहे. विखे पाटील घराणे हे विठ्ठलराव विखे पाटलांपासून सहकार क्षेत्रात सक्रिय असलेले घराणे, त्यामुळे या घराण्याचे नगर जिल्ह्यात मोठे प्रस्थ आहे. याच्या जोरावरच राधाकृष्ण विखे पाटील अकराशे पंच्याण्णव मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर पहिल्यांदा निवडून आले. तेव्हापासून ते आतापर्यंत पण दोन हजार एकोणीसच्या निवडणूक काळात विखे पाटलांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपचे कमळ हाती घेतले आणि निवडूनही आले. विखे पाटील भाजपकडून दुसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांना आपला गड राखता येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय.
गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.